शेगाव पंढरपूर महामार्गावरील तळेगाव टोल नाक्यावर भाजपचे पदाधिकारी राजेश मोरे दादागिरी करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मोरे हे भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. मंठा तालुक्यातील तळेगाव येथील टोल नाक्यावर हा हा समोर सगळा प्रकार घडलेला होता आणि त्याचा व्हिडिओ आता समोर आलाय.
कुठं कुठं पाडलं तू?
Toll Naka चालकांनी महामार्गावरील सर्व्हिस रोडवर आडवे बॅरिकेड्स लावल्यानं एका दुचाकी चालक या बॅरिकेड्सला धडकून जखमी झाला आणि यावेळी भाजपचे पदाधिकारी मोरे टोल नाक्यावर गेले आणि त्यांनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्याला धमकी देत तुझ्या फार तक्रारी आल्याचं सांगत दादागिरी करण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही मोटरसायकल पुढे रस्ते काऊन धुत नाहीत रे?
दरम्यान मोरे यांच्या दादागिरी करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
एक मिनिट थांबा. मोटरसायकल पुढे रस्ते कोण धुत नाही तुम्ही? हा, मग मग ह्यो कसा लागला असा असल्यावर?
नाही नाही ते आले स्पीड न, ते बॅरिकेडवर टकरावले, ते स्पीड न आले ते.
मग बॅरिकेड अशी आडवी लावली ते का मग
नाही नाही आडवी नाही हे लोक इथंच आहे, त्यांना विचारा.
तुला सांगावं, तुमच्या लय तक्रारी बरं का, तुम्हाला सांगालो.
नाही नाही मी मान्य करतो सर तुमचं, मान्य करतो मी तुमचं.
हा, हं.
हे
तुमच्या लय तक्रार. अरे मला तुम्हाला मोटरसायकल पुढची जागा इथे व्हायला काय नाही तुम्हाला?
होते सर, ते आम्ही सांगितलं मेघावाल्यांना.
मग माणसं मेल्यावर आपण मेल्यावर करता काय?
नाही नाही
हा, तुमचा इतका त्रास झाला तुम्हाला सांगालो मी, तुम्हाला नीट की नाही रातच्या येऊन एखादी चढ उपटून फेकून देईन तुम्हाला सांगालो. माझ्यावर कोणते गुन्हे दाखवलं?
नाही त्रास नाही होणार सर, त्रास नाही.
मोटरसायकल पुढे जागा सुद्धा तुम्ही शिल्लक.
ठीक आहे सर.
हा, मोटरसायकल पुढे.
Zee twenty-four Taas.